स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने आणि गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनाने आम्ही मराठवाडा स्तरीय विभागीय कृषी महोत्सवाचं नियोजन परभणीमध्ये सात मार्च ते दहा मार्च, ते, मार्च ते, काला या कालावधीमध्ये स्टेडियम कॉम्प्लेक्स इथं या ठिकाणी आपण त्याचं नियोजन केलेले शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानापासून तर स्वावलंबी शेती होण्यासाठी जे जे गरजेचे जे मार्गदर्शन असो मार्केट असो शेतीला जोड व्यवसाय असो शेती कमी पाण्यात कमी खर्चात चांगली व्हावी या दृष्टीने जी जी माहिती जे जे टेक्निक गरजेचे ते इथं आम्ही मांडतोय आणि याचबरोबर शेतकऱ्यांचे जे काही व्यक्तिगत प्रश्न आहे शेतकऱ्यांच्या मुला मुलींचे विवाहाचे प्रश्न असतील आरोग्याचे पस प्रश्न असतील तर त्यासाठी सुद्धा इथं मोफत आरोग्य तपासणीपासून तर विवाह संस्कार विभागा माध्यमातून मोफत शेतकऱ्यांचे विवाह नोंदणी आणि काही विवाहाचं नियोजन सुद्धा आपण इथं केलेले आपण पाहतोय महाराष्ट्रात आणि शेतकऱ्यांच्या शेतकऱ्याची आत्महत्याच होऊन स्वावलंबी शेतीचं एक आम्ही मॉडेल तयार केलेले ते इथं प्रात्यक्षिक मांडणारे प्रतिकृतीतून आपण ते, ते मांडतोय आणि ज्या ज्या दुर्दैवाने ज्या शेतकऱ्यांच्या जा आत्महत्या झालेल्या अशा कुटुंबांच्या तिथं ज्यांची ज्यांची माहिती मिळते आमचे सेवेकेरी प्रतिनिधी तिथं जाऊन त्यांच्या घरात जर विवाहाचा काही प्रश्न असेल तर विवाह मंडळातून आपण त्यांचे विवाह सुद्धा स्वतः आम्ही आमच्या सेवेकरी परिवाराच्या वतीने आपण त्याचा खर्च सगळा उचलून ते विवाह लावून देतोय आणि भविष्यात त्या शेतकऱ्यांना काही बी बी लागलं काही सहकार्य लागलं मार्गदर्शन लागलं तर ते आम्ही जेवढं शक्य होईल आम्ही त्या आपल्या या कृषी शास्त्र सहित आपल्या मार्गातून आम्ही तो त्यांना हातभार लावण्याचा निश्चित प्रयत्न करतोय शेती बरोबर शेती पारंपरिक शेती आपण या संदर्भात काय सांगा शेतकऱ्यांना कसं कारण की जमिनीची पोट खूप त्या संदर्भात आता आधुनिक टेक्नॉलॉजी बरोबर आपण ज्या काही गोष्टी विसरलो जसं आपल्या देशी गाई आपण विसरत चाललो बांधावर झाडं जे गरजेचे होते आपण ते तोडले जमिनीत आपण हव्याचं पोटी खूप मोठ्या प्रमाणावर पेस्टिसाइड वापरला तर मग याला आपण पुनशे एकदा माती चांगली होण्यासाठी जे काही घटक आहे जे घरगुती आपण तयार करू शकतो त्याचं इथं प्रात्यक्षिक आम्ही इथे दाखवतोय खते औषध घरगुती कशी तयार करता आपण त्याचं माहिती देतोय बांधावर कोणते झाड लावायचे त्याच्यातून बोनस उत्पादन कसं मिळणार आणि बऱ्याचशा अशा ज्या काही सरकारी यंत्रणांच्या ज्या स्कीम असतील सुविधा असतील त्या पण इथे आपण शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून घेऊया शहर भागामध्ये आजच्या तरुण शेतीशी दूर झालेला आहे शेरी भागात आलेला अनेक प्रकारे स्वतःची शेती जी आहे त्या संदर्भात खूप कमी यासाठी तरुणांना कसा पद्धतीने यामध्ये आता शेतकऱ्यांमध्ये उत्साह किंवा तरुणांचा उत्साह शेतीमध्ये वाढावा यासाठी शेतीला सर्वात चांगले जोड व्यवसाय हो देणं पहिलं गरजेचं आहे व्यवस्थित जर शेतीला जोड व्यवसाय हो दिला त्याच्यावर थोडं प्रबोधन केलं तर निश्चित नवीन पिढी एकदा शेतीकडं एक चांगल्या पद्धतीने शे, बघेल आणि त्याच्यासाठी शेतीशी शे, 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 निगडीत असलेले उद्योग आहे हो काय तिथं आपण एक स्वतंत्र दालनच केलेले आणि जे शेकडो शेतीला जोड व्यवसाय आहे त्याची मोफत माहिती प्रशिक्षण मार्गदर्शन इथं असणार आपण साधारण एक दोनशे ते सव्वा दोनशे स्टॉल्स आपण इथं कृषीच्या संदर्भात आपण मांडणी करतोय काय आव्हान करा शेतकरी आमचं शेतकऱ्यांना एकच आव्हान आहे की थोडासा वेळ काढून तुम्ही या परभणी असणाऱ्या कृषी महोत्सवात या भविष्यात तुमचा बराचसा वेळ वाचल तुमचा पैसा वाचल आणि बरीचशी प्रात्यक्षिक माहिती सोप्या पद्धतीत तुम्हाला इथं कळल तर सर्व शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा धन्यवाद